अन काळ भैरव, अग काळ भैरव, अन काळ भैरव काशीचा बाई काशीचा, जावाय झाला शेषाचा. भैरवनाथ काशीचा बाई काशीचा, जावाय झाला शेषाचा.
काळ भैरव काशीचा बाई काशीचा, जावई झाला शेषाचा. काळ भैरव काशीचा बाई काशीचा, जावई झाला शेषाचा.
भैरवनाथ काशीचा बाई काशीचा, जावाय झाला शेषाचा. भैरवनाथ काशीचा बाई काशीचा, जावाय झाला शेषाचा.
भैरवनाथ काशीचा बाई काशीचा, जावई झाला शेषाचा. भैरवनाथ काशीचा बाई काशीचा, जावई झाला शेषाचा.
जावाय झाला शेषाचा.
जावई झाला शेषाचा.
जावाय झाला शेषाचा.
टोटल आठ अष्ट भैरव आहेत. किती?
अष्ट.
आणि मार्तंड भैरव पण आहेत.
हो आहे.
पण आता काय माहितीये का, सुरुवात आता झाली, बरोबर आहे? सुरुवात आधी झाली. फक्त आपण काय करूया, देवाने उचललेला जो शिक्का टाके, पहिले आपण एक कोणतरी गोरेपुरा करून त्याचा फोटो काढून घ्या. डायरेक्ट पूर्ण ओळख घ्यायची नाहीये का? उद्या तोच टाक उचलून जर कोणी सांगितलं मी पण तोच. आपल्याला समजलं पाहिजे ना, आपल्याला समजलं पाहिजे. देवा देवा तुम्ही कोण असाल? भैरवनाथाची गर्जना केली. कोणाची?
भैरवनाथ.
भैरवनाथाची गर्जना केली. एक कोणतरी फोटो घ्या. गोरे परिवार आम्ही घेऊ का? तुम्ही घ्या. ओ थोडं बसा की. सर्व ग्रुप आहे का तुमचा? आधी ग्रुपला फोटो काढायचा, मग आपण नंतर मध्यामध्ये त्याची ओळख घेऊ. चला महाराज घ्या, टाक घ्या आपला, द्या देवा. हा देवा आनंदाने आलेत, आनंदाने आहेत. या कुलाचा उद्धार करण्यासाठी आलेत का? आनंदाने आलेत? हा आनंदाने आलेत. देवांना भंडाराचा मान द्या, द्या भंडाराचा मान द्या तुमच्या हातून. गोरे परिवाराला सर्वांना एक विनंती आहे, आपण खरं खोटं करायला आलो नाही, तर आपण ओळख करायला आलोय. कोणालाही लगेच खरं लगेच खोटं समजायचं नाहीये. देव गर्जना करण्यापेक्षा देवाने या कुला
सोन्याचा दिवस उगवला नवा, देवी तुझ्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा, अंबाबाईच्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा. सोन्याचा दिवस उगवला नवा, सोन्याचा दिवस उगवला नवा,
आणि देवी तुझ्या
मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा, आई तुझ्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा, देवी तुझ्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा, अंबाबाईच्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा, आई तुझ्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा, देवी तुझ्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा.
कोण पण? हा, तुळजापूरची भवानी परत आली. घ्या गाणं. हो, बोला माऊली, तुम्ही कोण आल्या? तुमची ओळख द्या आम्हाला. हा हा कुठले आल्या? कोल्हापूरची महालक्ष्मी आले. कुठून? घ्या गाणं.
हा आई उदे आई उदे आई उदे कोल्हापूरची महालक्ष्मी ग, आई उदे आई उदे आई उदे उदे उदे, अगं कोल्हापूरची महालक्ष्मी ग,
कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी.
ओ महाराज, फक्त असंच कोल्हापूरची महालक्ष्मी ग.
हा
जर कोल्हापूरहून आले तर ती कशी आली पाहिजे?
स्पष्ट होईल ना, होईल ना, का नाही होणार?
कशी कशी आली पाहिजे?
हा अगं कमळावरती स्वर देवी व लक्ष्मी माता, अगं चंड मुंड गे संगतीला घेतलं गे, अगं चंड मुंड गे संगतीला घेतलं गे, अगं चंड मुंड गे संगतीला घेतलं गे, अगं चंड मुंड गे संगतीला घेतलं गे.
हो देवा, ओ देवा, आपल्या रिंगणात आल्या बघू आपण, आपल्या रिंगणात आल्या बघू. झाड आहे बरोबर आहे, त्याची ओळख करू आपण. काय आहे ते त्याची ओळख करू. कोण आहे तो? बरोबर येतोय. कोणाच्या घरातलं येते? हा नाही नाही, घर कोर कोणाचं आहे? हा तुमच्या घरातलं आहे ना? बसू दे देवा. थोडं काय झाड बरोबर आलंय, पण झाडाने थोडं काहीतरी घेतलंय. नाही असू नका, देव त्याला बाहेर करतो, त्याचं कारण झाडाला नाही करत. जी दुसरी बाई आली ना ती नको आपल्याला. हा त्याच्यात राग मानू नका, घरचे कोणी असेल तर त्याच आपण हे करू, कारण त्यांनी पण तलवार घेतली होती हातात. काय घेतली होती?
चला बरोबर.
तलवार. मग मावळ्यानं तुम्ही आले आनंदाने या देवारी बसले का तुम्ही? हा हा जागरण जो मांडलाय आनंदाचा गजर तुम्हाला मान्य आहे? मग जेव्हा आम्ही तुम्हाला बोलू या कुलाची ओळख देणार तुम्ही? हा देणार ना? कोणी व्हिडिओ काढला होता? फोटो घ्या. लेकराला झाडाला त्रास नको. कोण आहे सांगा? हा बोला लवकर. जे हातात घेतलं ते काय आहे? कोणाचं आहे ते? कोणाचं आहे? बोला लवकर. चल हे शिक्क कोणाचे सांगा. झाडाला माझ्या त्रास नको. बोल लवकर. हा मग ठेवते तिथे, घेतलं तिथे ठेवा. मग ओळख द्या. कोणत्या नावाचं ओळख देऊ? हा माता स्थानावर जायचं. चला, जिथून कुठून आले ते द्यायचं, जागेवर जायचं. हा मग कोण आहे तुम्ही? नाही जाणार, नको जाऊ. हा बोला, जाणार पण तुम्ही आहेत कोण? हा हा कोण आहे? नाही, आम्ही देणारच नाही. तो का तुझा शिक्का आहे का? बोला कोण आले? Then सात लिंब. बोला लवकर, कोण आले? लवकर, झाडाला नको, घरात त्रास नको या. हे बघ आम्ही मांडली. बोल लवकर, झाडाला त्रास नको, काय नको. आनंदाने आलेत ना? आनंदाने आलेत ना? मग कोण आहेत? कोण आहेत तुम्ही? हा <laughs> ओळख द्या आम्हाला. कापूर भेटू आम्ही आता. मग सांगा कोण आहेत? हे बघा सहा झाले आणि सात झाले. बोला, चल ठेवते काय ते दे इकडं. आम्हाला ओळख द्या. घरचं कोण आहे आपल्या यांचं? हा द्या द्या भंडार द्या ना हातात घ्या. आनंदाने आनंदाने घे. सत्याचा आहे का तू? सत्याचा असेल तर भंडारा घे. घे या भंडाऱ्याची आणि तुला. सत्य नसेल तर भंडारा घे. घे भंडारा आणि हे गुलाल पण घे. धर, कोणता घेतो? घे भंडारा. हा आता आम्हाला सत्याने जर भंडारा घेतलाय तर नावाची ओळख द्यायची. हा या भंडाऱ्याची आणि नावाची ओळख द्यायची ना, तर आल्या जागेवर जायचं का जागेवर? मग कुठून आलेत? कुठून आले? हा इथून आलेत ना. मग कोण आहेत? कसं नाही सांगायचं मग? का नाही सांगत मग? आम्ही काय समजायचं? काय समजू आम्ही? हा पाहुणे आहेत का तुम्ही? मग कोण आहेत? कोण आहेत? ओळख द्यायची. आम्ही तुम्हाला गजर करणार नाही. झाड झाड मोकळं झालं पाहिजे ना आपलं. हा मग सांगा आम्हाला. हा एक मर्यायचा घ्या. हा मर्यायचा घ्या.
बाई गार डोंगराची हवन बाईला सोसन गार, गार डोंगराची हवन बाईला सोसन गार,
गार डोंगराची हवन बायला सोसन गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसन गारवा.
बाई गार बाई गार बाई गार डोंगराची हवन बाईला सोसन गार, गार डोंगराची हवन बाईला सोसन गार.
राती आम्हाला बायला पोटात आले रडवा.
ओ देता ओळख. हा, वयस्कर वयस्कर मंडळी कोण कोण आहे? वयस्कर म्हणजे वयस्कर म्हणजे एकदम वयस्कर. हा, या ना या ना, थोडं आपल्या विचाराची काही गोष्टी त्याच्यासाठी ना आपल्यासाठी, ज्याला माहित असेल त्याने. ओ यायचे का आनंदाने? आनंदाने यायचे का? तिला घे बोलवायची का आनंदाने? सात बहिणी ना आपल्या. आता सांगू थोडक्यात मी काही, मला उत्तर देणार. तुमचा यो सहा घरांचा पसारा का सात घरांचा? हा नाही, जुना पसारा सांगतो. हा सात घरांचा का सहा घरांचा?